Amravati महानगरपालिका क्षेत्रातील विहिरीची दयनीय अवस्था झाल्याने आता या कचराकुंडी बनण्याच्या मार्गावर आहेत. सध्या अमरावतीकरांची पाण्यासाठी वणवण होत असताना विहिरी या पाण्याचा एक स्रोत बनू शकतो. मात्र बांधकाम विभागाने विहिरीची दुरुस्ती व त्यावर जाळी बसवण्याला घेऊन नियोजन न केल्याने सर्व विहिरी आता कालबद्ध होण्याच्या मार्गावर आल्या आहेत. महानगरपालिका क्षेत्रातील एकूण दोनशे चौदा विहिरी आहेत. मात्र यातील पंच्याऐंशी टक्के विहिरी कचराकुंडी बनण्याच्या मार्गावर आहेत. विहिरीच्या साफसफाईसाठी महानगरपालिका प्रशासनाने दोन पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचे बहुउपयोगी बचाव वाहन, मल्टी युटिलिटी वाहन खरेदी केले होते. मात्र या वाहनाने विहिरीची स्वच्छता करणे शक्य नसल्याने कोट्यवधी रुपयाचा खर्च वाया गेला आहे. दुसरीकडे शहरातील विहिरीची संख्या झपाट्याने कमी होत असून सर्व विहिरी कालबद्ध होण्याच्या मार्गावर आहेत. मजिप्राकडून सार्वजनिक नळ कनेक्शन तोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मात्र नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही आणि विहिरीचे पाणीही वापरता येत नाही. त्यामुळे सार्वजनिक नळ कनेक्शन बंद करण्यास नागरिकांचा विरोध आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाला सार्वजनिक नळाचे बिल भरावे लागत आहे. शहरातील एक हजार शंभर मजिप्राने लावलेले सार्वजनिक नळ कनेक्शन बंद करण्याचे पत्र महानगरपालिकेने एमजीपीला दिले आहे. मात्र नागरिकांच्या विरोधामुळे प्रजिपालाही या दिशेने कार्यवाही करता येत नाही. शहरातील विहिरीची वेळोवेळी स्वच्छता झाली असती तर सार्वजनिक नळांवर अवलंबून राहावे लागले नसते, असे लोकांचे म्हणणे आहे. Vidarbha news bureau, Amravati.